उन्हाचा पारा आता खूप वाढलेला आहे आणि दररोजच्या दुपारच्या जेवणामध्ये शरीराला थंडावा देणारा, पोटालाही आराम देणारं हे पाचक ताक तुम्ही दररोज दुपारच्या जेवणामध्ये घ्यायलाच हवं. तर त्याच्यासाठी एक मसाला आपण बनवणार आहोत, म्हणजे अगदी सेकंदामध्ये तुम्ही हे masala tak बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपण इथे तीन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत, तीन टेबलस्पून इथे आपण धने घेतलेले आहेत, पंधरा ते वीस इथे आपण मिरे घेतलेले आहेत. मिरे कमीच प्रमाणात ठेवायचे. एक तुकडा आपण दालचिनीचा घेतलेला आहे, साधारण एक इंच दालचिनीचा तुकडा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक अर्धा चमचा इथे ओवा घालायचा आहे. थोडंसं प्रमाण ओव्याचं वाढवलं तरी हरकत नाही, कारण पाचनशक्ती त्यांनी वाढते. हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर जे आपले मसाले आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. याच्याचमध्ये अजून काही गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. तर इथे मी दोन टेबलस्पून पुदिन्याची सुकलेली पानं घेतलेली आहेत. ही पानं स्वच्छ धुवून आपण फॅनच्या हवेखालीच वाळवलेली आहेत. फॅनच्या हवेखाली वाळवूनच आपल्याला ही पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. पुदिन्याचा फ्लेवर जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाण घेतलं तरीही त्याची टेस्ट अप्रतिम लागते. त्याच्यानंतर अर्धा टीस्पून इथे आपण साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून आपण काळं मीठ घेतलेलं आहे, वन फोर टीस्पून इथे आपण हिंग घेतलेला आहे, एक टीस्पून इथे आपण चाट मसाला घेतलेला आहे. हे सगळं साहित्य टाकून आपल्याला हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला मी बारीक फिरवून घेतलेला आहे. मस्त असं आपला ताकाचा मसाला आहे तो तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही एकदा बनवून वर्षभरासाठी सुद्धा स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. एकदा बनवला की पूर्ण उन्हाळा तुम्ही याच्यावर काढू शकता. तर एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये तुम्ही हा मसाला भरून ठेवला की जेव्हा हवं तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्ही masala tak बनवू शकता. तर या मसाल्यापासून आता आपण masala tak बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर हे घरीच बनवलेलं दही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला हा मसाला टाकायचा आहे. तर मी इथे अर्धा चमचाच मसाला टाकते. तुम्हाला फ्लेवर किती आवडतो त्याच्यानुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अजून तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. एकदा मिक्सरला फिरवलं की तुम्ही टेस्ट करून पाहू शकता की तुम्हाला याचा फ्लेवर किती आवडतो, त्याच्यानुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी याच्यामध्ये अजून अर्धा टीस्पून मसाला टाकलेला होता. मस्त असं पाचक असं आपलं इथे masala tak तयार झालेला आहे. तर मी इथे ताजी पुदिन्याची पानं काही तोडून ग्लासामध्ये टाकलेली आहे आणि हे आपलं masala tak याच्यामध्ये टाकलेलं आहे. थंडगार असं आपलं masala tak तयार झालेलं आहे. दही थंड होतं म्हणून मी याच्यामध्ये आईस क्यूब टाकलेले नाही आहेत. जर तुम्हाला छान थंडगार हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करून तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूबचं प्रमाण वाढवू शकता किंवा त्याच्यामध्ये आईस क्यूब टाकू शकता. शरीराला भरपूर थंडावा देणारं पाचक असं आपलं masala tak तयार झालेलं आहे. तुम्ही दररोजच्या दुपारच्या जेवणामध्ये हे घेतलं तर शरीराला भरपूर थंडावा भेटतो आणि भरपूर आजारांवर सुद्धा हे गुणकारी आहे.